मंडळी, एक साधा हत्या प्रकरण आज एक मोठा घोटाळा बनतंय, हे तुम्हाला समजलं का? एका छोट्या गावात घडलेल्या या हत्येने एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीचं नाव घेतलं जातंय.
त्याच्या क्लॅरिफिकेशनसाठी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागते, हीच निंदनीय गोष्ट आहे. हे महाराष्ट्रात होत आहे, सावित्रीच्या लेकींबाबत होत आहे. मला याचं दुःख आहे, हे दुःख आहे आणि हे दुःख आहे. आज मला माझ्या चारित्र्याच्या क्लॅरिफिकेशनसाठी प्रेस कॉन्फरन्स
आणि सगळं वातावरण गडबडून गेलं. तुम्ही विचार करत असाल, हे सगळं का चाललंय? चला तर मग आज आपण याच प्रकरणाची सर्वात महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, जी एक तुम्हाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून दिसेल. तर सगळं सुरू झालं एका शांत गावात. एका व्यक्तीचा मृतदेह गावात सापडतो आणि सुरुवातीला कोणालाही समजतं की हे साधं हत्या प्रकरण आहे. पण पोलिसांचा तपास सुरू झाल्यावर काही धक्कादायक गोष्टी समोर येतात. मृत व्यक्तीचे काही जुने संबंध, काही गुप्त कॉल्स आणि एक मोठा राजकीय कनेक्शन यांनी या प्रकरणाला संपूर्ण वेगळं वळण दिलं. या हत्या प्रकरणाशी एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीचं नाव जोडलं जातं. तिचं या प्रकरणाशी काय संबंध, हा प्रश्न सगळ्या मीडिया आणि सोशल मीडियावर चर्चेला आला आहे. ती व्यक्ती कोण आहे आणि तिला केवळ एक फोन कॉलमुळे या प्रकरणात घेरलं गेलं आहे का, किंवा तिचं त्यातलं काहीतरी खूप मोठं लपवण्यात आलं आहे का? या प्रश्नाचं उत्तर शोधणं सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आता राजकारणाचा सुद्धा हस्तक्षेप सुरू होतो. विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर आरोप करत आहे. एका गटाचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये उच्च राजकीय कनेक्शन असू शकतात. दुसरा गट मात्र म्हणतो की अभिनेत्रीचा काहीही संबंध नसताना घेरलं जात आहे आणि तिला राजकारणाचे खेळाडू म्हणून वापरलं जाते. आपल्याला विचार करावा लागेल, यात खरे कोण आहे? सध्या माध्यमं आणि सोशल मीडिया देखील शर्यतीत भाग घेत आहेत. ब्रेकिंग न्यूज आणि चर्चांमध्ये अनेक ताणतणाव निर्माण होतो. अफवा, छोट्या बातम्या आणि TV चॅनेलवर घडलेले आरोप यातून सत्य समजणं कठीण होते. मात्र पोलिसांच्या तपासावरून विश्वास ठेवल्यास त्यांचा खूप वेगळा ट्रॅक आहे, ज्यामुळे पुढे काही मोठं उघड होणं शक्य आहे. मंडळी, सध्या हे प्रकरण एका महत्त्वाच्या वळणावर आहे. अभिनेत्रीला घेऊन येणारी अफवा, तपासाची दिशा आणि तिच्या नावाच्या उगमापर्यंतची सत्यता हे सगळं आता उलगडलं जाणार आहे. या प्रकरणात खरोखर अभिनेत्री दोषी आहे का, की तिला केवळ राजकीय खेळाचा शिकार बनवलं जात आहे? तर मंडळी, जेव्हा कधी अशा प्रकारच्या गुंतागुंतीच्या प्रकरणात लोकांची नावं घेतली जातात, तेव्हा आपल्याला अधिक सावधान राहावं लागतं. कोणाचाही खोटा आरोप करणं, त्यावर सत्य सिद्ध करणं सोपं असतं, पण प्रत्येकाने शहाणपणाने विचार करावा लागतो. या प्रकरणाचे पुढील अपडेट्स आणि सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.